जुना आरटीओ रोड कारधा येथे मोटरसायकलच्या चालकाने पायदळ जाणाऱ्या व्यक्तीला धडक दिल्याची घटना उघडकीस आली आहे. यात मोटरसायकल चालक गंभीररित्या जखमी झाला आहे. भंडारा तालुक्यातील जुना आरटीओ रोड कारधा येथे निंबार्ते हॉस्पिटलसमोर दिनांक 12 मे रोजी सायंकाळी 7:30 वाजता दरम्यान कुणाल मनोज गणवीर, वय 21 वर्षे, राहणार पालगाव, हा बजाज पल्सर मोटरसायकलीने भंडारावरून स्वतःच्या गावी जात असता एका पायदळ जाणाऱ्या व्यक्तीला धडक दिली. त्यात मनोज हा मोटरसायकलवरून रोडवर कोसळल्याने त्याच्या चेहऱ्याला आणि छातीला गंभीर दुखापत झाली. अपघाताची माहिती मिळताच नागपूर रायपूर महामार्गावरील पॉईंट कारधा पोलीस स्टेशनवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाची रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील गंभीर जखमी इसमाला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले. मात्र कुणाल गणवीर यांची प्रकृती अधिकच गंभीर असल्यामुळे त्यांना नागपूर येथे उपचाराकरिता हलविण्यात आले आहे.